प्रश्न एक. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? पर्याय आहेत अ डॉल्फिन, ब निळा देवमासा, क शार्क, ड ऑक्टोपस. बरोबर उत्तर आहे अ डॉल्फिन. प्रश्न दोन. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? पर्याय आहेत अ गुलाब, ब मोगरा, क कमळ, ड लिली. बरोबर उत्तर आहे क कमळ. प्रश्न तीन. भारताची राष्ट्रीय दिनदर्शिका कोणती आहे? पर्याय आहेत अ हिंदू दिनदर्शिका, ब साका दिनदर्शिका, क विक्रम संवत कॅलेंडर, ड ग्रेगोरियन कॅलेंडर. बरोबर उत्तर आहे ब साका दिनदर्शिका. प्रश्न चार. भारताचे राष्ट्रीय झाड कोणते आहे? पर्याय आहेत अ वडाचे झाड, ब कडुलिंबाचे झाड, क निलगिरीचे झाड, ड अशोकाचे झाड. बरोबर उत्तर आहे अ वडाचे झाड. प्रश्न पाच. भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? पर्याय आहेत अ ब्रह्मपुत्रा, ब नर्मदा, क यमुना, ड गंगा. बरोबर उत्तर आहे ड गंगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी A B C G K Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.